नमस्कार, मी अँकर आकांक्षा, Sangli ten news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लवकरच सगळीकडे विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू होतीये आणि याच धामधुमीमध्ये मतदारांच्या आवडता उमेदवार आहे तो त्यांच्या मनातच राहून जातो आणि हाच त्यांच्या मनातील उमेदवार आपण ओळखत आहोत, जाणून घेत आहोत मतदारांशी संवाद साधून. आपण आता वाळवा इस्लामपूर या मतदारसंघातील प्रत्येक गावागावात जाऊन तेथील मतदार ग्रामस्थांशी संवाद साधत आहोत आणि त्यांच्या भावना जाणून घेत आहोत आपल्या या विशेष कार्यक्रमातून मी मतदार माझा उमेदवार. आपण आहोत दुधगाव येथे आपल्या विशेष कार्यक्रमाला घेऊन मी मतदार माझा उमेदवार. चला तर मग काका नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते. दिनकर शिलतवडे.
सध्या सगळीकडे विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या जाहीर जाहीर झालेल्या आहेत आणि प्रत्येक गावागावातून आम्ही आढावा घेत आहोत. प्रत्येक मतदाराच्या मनातला उमेदवार कोण आहे आणि त्यांच्या गावात योग्य पद्धतीने काम चाललंय का, होतंय का, याच्याबद्दल आपण जाणून घेत आहोत. तुमची तुम्ही काय सांगाल, तुमच्या गावामध्ये योग्य प्रकारे विकासाचं काम होतंय का?
होते होते.
चांगल्या प- पद्धतीने जो विकास निधी दिला जातोय गावाला तर त्याच्यावर काम केलं जातंय का?
हो होते.
जर मुख्यमंत्री निवडायची संधी आपल्या सर्व जनतेला मिळाली आणि जनतेतून जर मुख्यमंत्री निवडायला मिळाला तर कोणत्या उमेदवाराला तुम्ही मुख्यमंत्री बनवाल?
उमेदवाराचं नाव पाहिजेत ना ते.
याच्या आधीचा जो आढावा आहे याच्यावरून आपण अ, बातम्यांमधून हे ऐकत असतो, तर काय कानावर आलं आणि त्या पद्धतीने काय सांगाल तुम्ही?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. तुमच्या गावामध्ये जो विकास काम करणारे आमदार आहेत जे ते चांगल्या पद्धतीने योजना ज्या आहेत सांगितल्या पद्धतीने विकासाची कामं करतात का?
हो होते.
होतात. शेतकऱ्यांच्या बाजूने सरकारने कोणत्या गोष्टींचा आढावा घेतला पाहिजे?
शेतकऱ्याने द्यायला पाहिजे.
काय द्यायला पाहिजे?
त्यांची भरपाई, नुकसान भरपाई ही द्या द्यायला पाहिजे. त्याचा आढावा घ्यायला पाहिजे ते.
ओके, ठीक आहे. काका तुम्ही काय सांगाल, शेतकऱ्यांना ज्या गोष्टी अ, पीक विमा असेल या गोष्टी योग्य वेळेत देता दिल्या जातात का सरकारकडून?
दिल्या जात्यात, पण काय अर्धवट याच्यामुळं थांबल्या जात्यात. पोच झाल्या पाहिजे.
काय सांगाल सरकारला?
सरकारला काय त्यांनी द्याव्यात.
कशा पद्धतीने त्यांनी सरकारने या अ, गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे?
त्यांचं नुकसान भरपाई आहे त्या मापान दिली पाहिजे.
कोणत्या उमेदवाराकडून तुम्ही जास्त अपेक्षा करताय विकासाच्या कामांची तुमच्या गावामध्ये असेल?
आहेच की रस्ते म्हणा, बांधकाम विभाग हेच की.
कोण उमेदवार असेल तो?
उमेदवार आता काय आमच्याकडल्या भागात जयंत पाटील.
त्यांचं काम योग्य पद्धतीने चाललंय?
आहे, योग्य आहे, आहे की.
तुम्ही समाधानकारक आहात का तुमच्या आमदारांकडून विकासाच्या दृष्टीने?
आहे आहे.
ठीक आहे, धन्यवाद. काका तुम्ही काय सांगाल, सध्या जो बिगुल आहे तो वाजलेला आहे आणि सध्या सगळीकडे आपण बघतोय महागाई सुद्धा वाढलेली आहे, तर या महागाईच्या दृष्टिकोनाने मध्यमवर्गीय लोकांना कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, सरकारने लक्ष दिलं पाहिजे?
सरकार आता लक्ष देतेच की आता दहा वर्ष झाली.
देते.
होय.
महागाईच्या पद्धतीने काम चालू आहे का?
त्या पद्धतीने त्यांनी दिलं बी सर्वसामान्याला.
दिलंय. काका, तुमचं नाव?
नमस्ते. प्रकाश पाटील.
सध्या सगळीकडे विधानसभेची धामधूम सुरू झालेली आहे निवडणुकांची, आणि सध्या सरकारकडून जे काम चाललेलं आहे, योजनांचं काम चाललेलं आहे, ते सगळ्या पद्धतीने म्हणजे योजना चांगल्या पद्धतीने मिळतात का तुमच्या गावाला?
होय होय, आमच्या गावाला चांगल्या मिळतात आणि ही जी स्कीम आहे ती कौतुकास्पद आहे.
आणि आता सगळीकडे बघायला गेलं तर महागाई सुद्धा वाढलेली आहे. दुधाचे दर असतील, शेतमालाचे दर असतील, फळभाज्यांचे दर असतील, हे सुद्धा वाढलेले आहेत. याबद्दल शेतकऱ्यांचा फायदा होतोय का नुकसान, काय सांगाल?
आता सध्या हे जे जे सरकार आहे किंवा सरकारी किंवा विरोधक दोन्ही जे नेते मंडळी आहेत ते पूर्णपणे आता शेतकऱ्यांच्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. शेतकऱ्याला विचार करून आता कुठलीच योजना होत नाही, फक्त शेतकऱ्यांचा ते फायदा करून घेत आहे.
कोणत्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा किंवा कोणत्या योजना शेतकऱ्यांसाठी बनवल्या जाव्यात याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता मूळतः जे शासनाने जे शेती वीज बिल माफ केले हे शेतकऱ्यासाठी हे कौतुकास्पद आहे. त्याप्रमाणेच आता शासनाने सुद्धा जे इतर लाडकी बहीण योजनेसारख्या ज्या योजना काढल्या त्याप्रमाणे शेतकऱ्यांना जर पूर्ण शेतीला कर्जमाफी देऊन सातबारा क्लिअर केला तर शेतकऱ्यांना हे फायद्याचं ठरू शकेल.
ओके, धन्यवाद. आपण पुढे जाऊया. चला. आहेत
म्हणजे काय?
गावामध्ये कुठल्या गोष्टींचा पाणी असेल, वीज असेल, या गोष्टींचा पुरावा हो- पुरवठा होतोय का?
हाय की. होतंय, वीज पुरवठा होतोय, पाणी पुरवठा होतोय.
ठीक आहे, चालेल. आपण पुढे जाऊया आणि पुढील ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत. चला.
बोला.
तुमचं नाव?
कुसुम कमळे.
सध्या महिलांवर जे अत्याचार होतो, आपण बातम्या बघतोय, बलात्काराच्या घटना वाढलेल्या आहेत, मुलींवर अत्याचार होतात, महिलांवर अत्याचार होतात, याबाबत सरकारने कोणते कायदे केले पाहिजेत?
हं. हं. एक तर त्या माणसांना कडक शिक्षा झाली पाहिजे, पूर्णपणे कारवाई. आणि कसं आहे, जनसमाज कसं आता प्रत्येक समाजात माणसं वावराय पाहिजेत व्यवस्थित. स्त्रियांना, मुलींना, छोट्या मुली असतात, आपण बाहेर फिरतो, मुलींना फि असं मोकळे मनानं फिरता आलं पाहिजे. त्यासाठी व्यवस्थित कडक असं कारवाई, कायदे केले पाहिजे.
सरकारने कोणत्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे?
जास्तीत जास्त महिलांची सुरक्षा किंवा आणखीन काय असं जे अति क हे आहेत आपले, म्हणजे काय म्हणतात आता बाकीचे कुठलेही सामाजिक किंवा असं काही, त्यांकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे ना.
धन्यवाद. मॅडम, तुमचं नाव?
नमस्कार. सुरेखा प्रवीण तेली.
सध्या आपण सगळीकडे बघतोय महिलांवर जे अत्याचार होतात हे खूप वाढलेले आहेत. त्यांच्या नोकरीच्या दृष्टिकोनातून आपण नोकरीच्या जागी सुद्धा बलात्काराचे जे प्रकार आहेत ते वाढताना दिसत आहेत आणि ही खरंच खूप अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे, दुर्दैवी बाब आहे आणि याकडे सरकारने कशा पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे आणि या सगळ्या योजना ज्या असतील पोलिसांमार्फत असतील किंवा इतर योजना आहेत त्या महिलांना कशा पद्धतीने सुरक्षेच्या बाबेने घेतल्या पाहिजे दृष्टिकोनात, काय सांगाल याबद्दल?
माझ्या मते पूर्वीच्या काळी म्हणजे शिवरायांच्या काळात जेव्हा स्त्रियांच्यावर अत्याचार व्हायचे तेव्हा शिवरायांनी खूप कडक शिक्षा दिलेल्या होत्या. म्हणजे जे वतनदार वगैरे असे स्त्रियांची छेडछाड करायचे त्यांना पळवून नेलं जायचं. त्या काळात कसं व्हायचं, शिवाजी महाराजांच्या इतक्या कडक शिक्षा होत्या की ते चक्क हात पाय तोडायचे त्या अशा पुरुषांच्या किंवा वतनदारांच्या. तर असं शासनाकडून आता कुठलीही प्रकारची कडक शिक्षा नाही आहे. म्हणजे समजा एखादा अत्याचार झाला तर त्या आरोपीवरचा जो दा खटला आहे तो कित्येक वर्ष चालू राहतो आणि तोपर्यंत जी त्रास सहन केलेली मुलगी असेल किंवा स्त्री असेल तर तिचा तो प्रश्न समाजातनं विसरलेला असतो. पण त्या त्या कालावधीत त्या मुलीला किंवा त्या स्त्रीला जे भोगावं लागतं किंवा तिचं पुढचं भवितव्य जे अंधारात गेलेलं असतं ह्याचा विचार समाजानं केला पाहिजे आणि समाजानं सांगितलं पाहिजे की या विरोधात आवाज उठवून कडक शिक्षा लागू करा, जे जेणेकरून ही भिजत घोंगडं राहिल्याप्रमाणे खटले राहण्यापेक्षा ताबडतोब अशा जे गुन्हे आहेत त्याच्यावर ताबडतोब निकाल व्हायला पाहिजे आणि ताबडतोब त्या व्यक्तींना शिक्षा केली जायला पाहिजे.
बरोबर आहे आणि या गोष्टींकडे सरकारने लक्ष द्यावं ही आमची विनंती राहील. धन्यवाद. आपल्या या विशेष कार्यक्रमातून आपण जाणून घेत होत- आहोत प्रत्येक गावागावात जाऊन तेथील मतदार ग्रामस्थांच्या मनातील उमेदवार कोण आहे. आणि आता आपण वाळवा इस्लामपूर या मतदारसंघातील दुधगाव या गावातील ग्रामस्थांच्या ज्या भावना आहेत त्या जाणून घेतलेल्या आहेत आणि असंच आपण पुढच्याही गावी जाणार आहोत. तोपर्यंत बघत रहा sangli ten news. आपल्या या विशेष कार्यक्रमातून आपण जाणार आहोत पुढच्या गावी आता मी मतदार माझा उमेदवार. तोपर्यंत चॅनल बघत रहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, मी अँकर आकांक्षा, sangli ten news प्रस्तुत मी मतदार माझा उमेदवार या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच सगळीकडे निवडणुकीची जी धामधूम आहे ती सुरू होते. सांगली जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रातील रणधुमाळी पाहूया. सखोल विश्लेषण अँकर आकांक्षा सोबत आपल्या sangli ten news चॅनलवरती.